नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज सात जून दोन हजार चोवीस. उजनी धरण परिसरामध्ये आणि व वरील असणाऱ्या धरणाच्या परिसरामध्ये किती पाऊस झाला आहे, उजनी धरणाची स्थिती काय आहे, उजनी धरणात <clears throat> पडणाऱ्या पावसामुळे किती फरक पडलेला आहे, याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज सकाळी उजनी धरणाची एकूण पाणी पातळी चारशे चौऱ्याऐंशी पॉईंट नऊशे पंचेचाळीस मीटर, तर एकूण पाणीसाठा हा आठशे ब्याण्णव पॉईंट साठ दशलक्ष घनमीटर अर्थात एकतीस पॉईंट बावन्न टी एम सी. तर मायनस साठ्यामधील नऊशे दहा पॉईंट एकवीस दशलक्ष घनमीटर एवढं पाणी संपलेलं आहे. आणि टी एम सीमध्ये बघितलं तर बत्तीस पॉईंट चौदा टी एम सी पाणी मायनस साठ्यातील संपलेलं आहे. म्हणजेच येणाऱ्या काळामध्ये पावसाने येणाऱ्या पाण्याने पहिली बत्तीस टी एम सीची गरज भागली पाहिजे, त्यानंतर आपलं उजनी धरण प्लसमध्ये येण्यास सुरुवात होईल. परंतु आता सध्याला पाऊस बऱ्याच ठिकाणी पडतो आहे, मोसमी पाऊस येतोय. शनिवारपासून पावसाचा जोर वाढेल असा हवामान खात्यानं सांगितलेलं आहे. पूर्व मो मोसमी पावसामुळे बऱ्याच ठिकाणी पाऊस चालू आहे, पडतोय. वरच्या धरणातही चांगल्या प्रकारे पाऊस चालू झालेला आहे. तर टक्केवारी बघितली तर उजनी धरणाची एकोणसाठ पॉईंट नव्याण्णववर थांबलेलं आहे. खरं तर आता ही पावसाची कृपा आहे. जर पाऊस पडला नसता तर उजनी धरण सा मायनस साठ टक्केच्या पुढे गेलं असतं, परंतु ठिकठिकाणी पाऊस पडल्यामुळं उजनी धरण ज्या स्थितीवर येऊन थांबलं आहे तिथंच गेले दोन तीन दिवस आहे तसंच आहे. म्हणजेच घट तरी झालेली नाही, किमान वाढ जरी झाली नसली तर घटही झालेली नाही. बाष्पीभवनाचा वेगही कमी कमी होत चालला आहे. तो काल सात पॉईंट बत्तीस होता, आज सहा पॉईंट अठरावर आला आहे. आणि उजनी धरण पाणलोट क्षेत्राच्या परिसरामध्ये आत्तापर्यंत म्हणजे काल दिवसभरामध्ये पंधरा मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. त्याच्या अगोदर जवळपास अकरा मिलीमीटर पाऊस झाला होता. म्हणजेच आतापर्यंत गेल्या दोन तीन दिवसामध्ये सव्वीस मिलीमीटर एकूण पाऊस पडलेला आहे. तर उजनी धरणाच्या वर असणारी जी एकोणीस धरणं आहेत त्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसास सुरुवात झालेली आहे. काल परवा दोन दिवसामध्ये उजनीच्या वरील असणारी एकोणीस धरणापैकी नऊ धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस पडलेला आहे. त्यामध्ये येडगावमध्ये सव्वीस मिलीमीटर, विसापूरमध्ये दोन मिलीमीटर, पवनामध्ये पाच मिलीमीटर, कासारसाईमध्ये चोवीस मिलीमीटर, मुळशीमध्ये नऊ मिलीमीटर आणि <clears throat> उजनीला फायदा होत नाही, परंतु भाटघर आणि वीर जे भीमा नदीला येऊन परत मिळतात त्या भाटघर धरणामध्ये चोवीस मिलीमीटर आणि वीर धरणामध्ये बावीस मिलीमीटर एवढा पाऊस झालेला आहे.
काल पुणे परिसरातील कात्रज परिसरात जवळपास एकशे चौदा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. रात्रीही पाऊस पडला आहे, त्याची आकडेवारी एक आठ नऊच्या आसपास येईल. परंतु पावसास सुरुवात झाली आहे. उजनी धरणाच्या दृष्टीने, आपल्या शेतकऱ्याच्या दृष्टीने आनंदाची बाब आहे, मोठी <clears throat> गोष्ट आहे. कारण गेल्या वर्षी म्हणजे यावर्षी जे उजनीचं ढिसाळ नियोजन झालं होतं त्यामुळे उजनी धरणाची पाणी पातळी खालावली होती, ती भरून काढण्यासाठी पावसाची मदत होणार आहे. यावर्षी चांगला पाऊस पडेल, उजनी धरण भरेलच, परंतु कदाचित पूर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण आतापर्यंतचा इतिहास बघितला तर जून जुलैमध्ये आपल्याकडं सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस जास्त पडत नाही. कारण आवर्षण प्रवण भाग असल्यामुळे आपल्याला पाऊस ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर महिन्यामध्ये परतीचा पाऊस पडतो. परंतु यावर्षी पावसाने चांगली सुरुवात केली आहे. बऱ्याच ठिकाणी शेतीत शेत शेतकऱ्यालाही दिलासा मिळाला आहे. पिकंही जी काय वाचली आहेत ती वाचणार आहे, जळलेली आता काय हाता हातची गेलेली आहेत ती त्याचा काय उपयोग होणार नाही. परंतु जनावरांच्या चारा पाण्याची सोय या पावसामुळे चांगल्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं होणार आहे. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे.